कन्हान नदीपात्रातून अवैध वाळू उत्खनन प्रकरणी nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातल्या खापा पोलिसांनी तीन ट्रॅक्टर ट्रॉली पकडल्या. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा पोलीस ठाणे हद्दीतील रायवाडी शिवारातील कन्हान नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पथकानं रायवाडी परिसरात नाकाबंदी केली. दरम्यान एका पाठोपाठ एक तीन ट्रॅक्टर येत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. पोलिसांनी या तिन्ही ट्रॅक्टरला अडवत वाळू वाहतूक संबंधी परवानगी आणि इतर कागदपत्रांची मागणी केली. मात्र ट्रॅक्टर चालकांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. प्रकरणी पोलिसांनी तीन ट्रॅक्टर जप्त करून एकूण सतरा लाख एकोणतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली असून आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहे.